आज nagpurात nagpurात तुम्ही आले.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे मला आश्वासन दिलेलं होतं आणि तुम्ही सुद्धा वारंवार मला विश्वास फार विश्वासाने विचारायचे, तर तुम्हाला सांगतो की साहेबांनी मला त्याच वेळेला सांगितलं होतं की पहिली विधान परिषद जी येईल ती विधान परिषद तुम्हाला दिल्या जाईल. आणि त्याप्रमाणे त्याच वेळेला आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा होते. आज ते मुख्यमंत्री साहेबांनी जे आमच्या संपूर्ण maharashtraला माहिती आहे की ते कधी खोटं बोलत नाही, जे सांगतात, जे वचन देतात, आश्वासन देतात ते पूर्ण करतात, ते आज त्यांनी या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. आणि या विदर्भाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पूर्व विदर्भाला हे विधान परिषदेची सदस्यता माझ्या रूपाने त्यांना दिली. मी nagpurातील सर्व शिवसैनिकाच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मी आभार व्यक्त करतो.
बहुत समय बाद shiv sena को मिली है टिकट एमएलसी की, वो shiv sena का चुन के आए.
ये ये पहली बार रिकॉर्ड हुआ है कि पूर्व विदर्भ को shiv sena ने ये एमएलसी की उम्मीदवारी दिया है, इसलिए मैं आदरणीय मुख्यमंत्री साहब और आदरणीय उप मुख्यमंत्री साहब का सदस्य धन्यवाद व्यक्त करता हूँ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.